यानंतर बातमी आहे पावसाची. श्रीलंकेजवळ तयार झालेले चक्रीवादळ फेंजल हळूहळू पश्चिमेकडे सरकतंय. पुदुचेरीजवळ हे वादळ धडकण्याचा अंदाज वर्तवला जातोय. या वादळामुळे राज्यात ढगाळ हवामान तयार झाले असून अति उंचावरचे ढग राज्यातील सर्व जिल्ह्यांपर्यंत पोहोचले. मात्र या ढगांमधून पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. आपण चक्रीवादळासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. उद्या राज्यातील काही भागात तुरळक सरींचा अनुभव येईल. हवामान विभागानं गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिणेकडील तालुके जसे की एटापल्ली आणि सिरोंचा इथं हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर आणि सोलापूरसह इतर काही जिल्ह्यांमध्ये कमी उंचावरचे ढग पाहायला मिळतील. या ठिकाणी हवामान बदलाचा परिणाम जाणवू शकतो. चक्रीवादळामुळे वाऱ्यांची दिशा बदलल्यानं राज्यात थंडी कमी होतीये. जळगाव, धुळे आणि नाशिकच्या काही भागांपुरतीच थंडी मर्यादित राहील. या ठिकाणी तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडे मात्र तापमान वाढत राहील. पुणे आणि साताऱ्यात तापमान 13 ते 15 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. किनारपट्टीच्या भागातही तापमान वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील पुढील काही दिवस थंडी कमी होत जाण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाचा प्रभाव कमी प्रमाणात दिसेल. चक्रीवादळाच्या पुढील हालचालींवर हवामान विभाग लक्ष ठेवून आहे आणि याबाबत अधिक अपडेट्स लवकरच मिळतील. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.